आमच्या Ulhas Mazha News चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मॉकड्रिल, काल्पनिक आपत्ती सराव व भारतीय सैनिकांना सलामी कार्यक्रम संपन्न. भारत पाकिस्तान युद्धाची पार्श्वभूमी लक्षात घेता केंद्रीय गृह मंत्रालयाच्या निर्देशानुसार आपत्तीच्या वेळी योग्य प्रतिसाद देण्यासाठी नागरिकांना प्रशिक्षित करण्याच्या हेतूनं संतोषनगर शिवसेना शाखेत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कल्याण जिल्हा प्रमुख धनंजय बोडारे यांच्या मार्गदर्शनाखाली युद्धजन्य परिस्थितीबाबत प्रात्यक्षिक आयोजित करण्यात आले होते. उल्हासनगर महापालिकेचे सेवानिवृत्त आपत्ती व्यवस्थापन प्रमुख बाळासाहेब नेटके यांनी अतिशय चांगल्या प्रकारे माहिती देऊन शंकांचं निरसन देखील केले. यावेळी उल्हासनगर शहर प्रमुख बिंदर साहेब, विभाग प्रमुख बापू सावंत, उल्हासनगर उपशहर संघटिका रेखा येवले, भारतीय उत्तर शहर अध्यक्ष मनोज तिवारी, युवती सेना प्रमुख अश्विनी तायडे, विभाग संघटक निवृत्ती पाटील, उपविभाग संघटक परमानंद गेरेजा व नारायण शिंदे, शाखा प्रमुख संभाजी चोरघडे, अंजय्या दुर्गल व निखिल पाटील, शिवसैनिक महिला आघाडी, युवा सेना व भारतीय नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर भारतीय सेनेचा जल्लोष करून भारतमातेच्या घोषणांच्या गजरात भारतीय सैनिकांना शुभेच्छायुक्त सॅल्यूट करण्यात आला.
भारत माता की जय. भारतीय सैन्याचा जय असो. भारतीय सैन्याचा जय असो. भारत माता की जय.
वंदे वंदे भारत माता की जय. भारत माता की जय. पहलगाममध्ये भारतीय पर्यटकांवर जो भ्याड हल्ला पाकिस्तान पुरस्कृत अतिरेक्यांनी केला होता, तेव्हापासून संपूर्ण भारतातले नागरिक बेचैन होते. या भारत देशाचं कसं होणार, अशाच प्रकारच्या निरपराध लोकांचे बळी जाणार का? गेल्या 70 वर्षापासून हेच चालू आहे. पाकिस्तान पुरस्कृत दहशतवाद या भारतामध्ये थैमान घालतोय. 26/11च्या मुंबईच्या हल्ल्यामध्ये पाकिस्तान पुरस्कृत अतिरेकीच होते. असे बरेच हल्ले या भारतावर झाले, त्याचा वचपा भारतीय सैन्याने काढला सुद्धा. काल रात्री भारतीय सैन्याने पाकिस्तानच्या हद्दीतील सिंदूर आणि इतर 9 ठिकाणी हल्ला केला, एअर स्ट्राईक केला. मी त्यांचं अभिनंदन करतो, भारतीय सैन्याचं खरोखर अभिनंदन करतो. आणि भारतीय सैन्याला जर आदेश दिला तर पूर्ण पाकिस्तान भारतामध्ये समाविष्ट करू शकतात, अशा प्रकारची ताकद आपली आहे. परंतु आता हा तो एक झाकी आहे.
अभी बाकी बहुत है. पाकिस्तान पूर्ण नेस्तनाबूत होईल अशा प्रकारच्या ताकद या भारताकडे आहे आणि त्याची झलक काल दाखवलेली आहे. याच्यातच शहाणपण पाकिस्तानने घ्यावं. मी पुन्हा एकदा सर्व भारतीय सैन्याचं, सैनिकांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना सलाम करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.